Nashik महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांची मनसेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्यानं सातपूर कॉलनी परिसरात जंगी स्वागत करण्यात आलं. महापालिकेचे माजी नगरसेवक आणि शहरातील सर्व समाज घटकांमध्ये लोकप्रिय असलेले सलीम शेख यांच्यावर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महापालिकेतील माजी गटनेते सलीम शेख यांची गुरुवारी मनसेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेख यांना नियुक्तीपत्र दिलं. गुरुवारी सायंकाळी 8च्या दरम्यान सलीम शेख यांचं सातपूर कॉलनी इथं आगमन होताच फटाके, ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. सलीम मामा शेख यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो मुस्लिम युवकांनी गुरुवारी शिवतीर्थ येथे राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेमध्ये प्रवेश केला असून पक्षाची प्रामाणिक राहिल्यानं मनसे नेते राज ठाकरे यांनी मी लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकीसाठी जबाबदारीही दिली असून यशस्वी पार पाडण्याचा विश्वास सलीम मामा शेख यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं माझ्यावर राज्याच्या उपाध्यक्ष जबाबदारी सोपवलेली आहे आणि जबाबदारी सोपवताना येणारी लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि Nashik महानगरपालिकेची येणारी निवडणूक आहे, माझ्यावर आदरणीय राजसाहेबांनी मोठी जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पडेल, कुठेही राजसाहेबांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईल. खरं तर आपण बघितलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्याचं जे राजकारण चालू आहे, सकाळी कोण कुठं, संध्याकाळी कोण कुठं कळतसुद्धा नाही आहे. सत्तेत कोण आणि विरोधात कोण, जे सत्तेत तेच विरोधात, अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वजण या ठिकाणी पाहताय. आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आता महाराष्ट्राची जनता विश्वास टाकते. आजसुद्धा मुस्लिम तरुण, जो शेकडोनं मुस्लिम तरुण आणि आज त्या ठिकाणी त्यांनी शिवतीर्थावरती जाऊन त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं मला फोन येत आहे का आम्हाला सुद्धा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारायचं आहे. खरं तर आपण बघितलं आहे, तर आपण कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना त्या पक्षाशी प्रामाणिक राहिलं, ठीक आहे, ते उशिरा पद मिळतं, पण ते मात्र प्रामाणिक राहिल्यानंतर अवश्य पक्षनेतृत्व ते पक्षनेतृत्व विसरत नाही आणि पक्षनेतृत्वाने खऱ्या अर्थानं आज मला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या मार्फत आपण बघितलंय, नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकाळामध्ये 2000 ते 2012 ते 2017 ह्या कालावधीमध्ये या शहरामध्ये जे महाराष्ट्र निर्माण सेनेने जे काम उभं केलेलं आहे, तर मला वाटतं महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये असं काम कुठल्याही पक्षाने त्या ठिकाणी उभं केलेलं नाही आहे. नाशिककर जनता परत महाराष्ट्र निर्माण सेना पक्षावरती विश्वास टाकणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला थोड्याच कालावधीमध्ये कळेल आणि दिग्गज दिग्गज नेते महाराष्ट्रातले, नाशिक शहरातले हे सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. खऱ्या अर्थानं नाशिककर जनतेला माझी महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. मी खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी जनतेला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
या स्वागताप्रसंगी मनसे कार्यकर्त्यांनी सलीम शेख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी नगरसेवक योगेश शेवरे यांच्यासह शहरातील मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.